तुम्हाला काय वाटतंय, वजन कमी करणं खूप सोपं आहे का? अहो, खूप सोपं पण आहे आणि खूप अवघड पण आहे. ऑनलाईन व्यायाम करणं त्याहूनही सगळ्यात सोपं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक छोटीशी म्हणजे म्हणजे त्याला नाही का कीर्तनकार महाराज कसे दृष्टांत सांगतात, तसं मी एक थोडा म्हणजे व्यावहारिक सांगतो आणि आध्यात्मिक पण सांगतो. तुम्हाला आठवतं का रामायण कोणी लिहिलं आहे? वाल्मिक ऋषीने लिहिलं, बरोबर? म्हणजे जे खरं वाल् म्हणजे रामायण आहे ते अगोदर लिहिलेलं आहे, नंतर रामायण त्याप्रमाणे घडलं आहे. म्हणजे वाल्मिक ऋषी कसे वाल्मिक ऋषी झाले? अगोदर काय होते ते? दरोडेखोर होते. परत एकदा रामायण उचकून बघा किंवा त्यांचं आत्मचरित्र किंवा काय असेल ते वाचा. अठरा पुराणात घुसा जरा थोडंसं. पुराणातले वांगे पुराणात नका ठेवू. पुराणामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सत्यच आहे, तंतोतंत जुळतात आजच्या परिस्थितीला पण. त्या वाल्मिक ऋषीला त्यांना त्यांच्या गुरुनी, कोण गुरु होते आता तुम्हाला सांगायची गरज नाही किंवा चेक करा परत, मी नाही सांगत निंदा. त्यांनी सांगितलं होतं की बाबा तुला तुझ्या घरचे सुद्धा तुला आता हे लई जास्त वेळात नाही सांगत मी, त्याचे घरचे सुद्धा पापात वाटेकरी नाही वगैरे वगैरे वगैरे, बरोबर. मग त्यांनी हे सगळं सोडलं, दरोडे खोरटं म्हणजे ते लूटमार करण्याचे वगैरे सोडलं आणि एका जंगलामध्ये निवांत ठिकाणी बसायचं सांगितलं त्यांना. त्याच्यावर वारूळ चढलं, लक्षात ठेवा, वारूळ चढलं ना, बरोबर आहे ना. आता संयम किती असतो किंवा काय, आपण पण वेट लॉसमध्ये आलोय ना, हे पण लक्षात ठेवा. आपण वजन कमी करायला आलोय किंवा आपले डिसऑर्डर असेल त्या सगळ्या कमी करण्यासाठी आपण ऑनलाईन व्यायाम करायला सुरुवात केलेली आहे. असं एका दिवसात नाही होत ते, म्हणून त्याच्यासाठी तो दृष्टांत मी तुम्हाला त्याच्यासाठी देतोय का बा त्या वाल्मिक ऋषीला किती वर्ष तपश्चर्या करावं लागली तेव्हा तो वाल्मिकी म्हणजे काय वाळ्या वाळ्या वाल्याचा वाळ्या वाल्या कोळी, थोडक्यात वाल्या कोळी होता तो, दरोडेखोर होता, त्याचा वाल्मिक ऋषी झालेला आहे. हे बारा वर्ष तपश्चर्या केली त्याने, परत एकदा चेक करा, एका दिवसात नाही जात त्यांनी रामायण लिहिलं किंवा एका दिवसात त्याला म्हणजे प्राप्ती नाही झाली भगवंताची किंवा देवाची किंवा सद्बुद्धीची म्हणू आपण. काही वेगळे सगळे लोक सगळ्याच प्रकारचे नसतात. तेव्हा तितका वेळ लागला त्यांना, बारा वर्ष तपश्चर्या केली तेव्हा पठ्ठ्याला कुठं रामायण लिहिता आलंय किंवा त्यावेळेस त्यांना गुरुची भेट झाली. भेट झाल्याच्या नंतरच त्यांनी वाल्मिक ऋषी झाले ते आणि नंतर रामायण त्यांनी लिहिले. त्याच्या अगोदर ते दरोडेखोरच होते, लक्षात ठेवा. तसंच आपण आपणही दरोडेखोरच आहोत आजही बी. आपण ढेरी ढोरी जा जाड आहे, सगळे डिसऑर्डर आपल्या शरीरामध्ये आहे, म्हणजे आपणही एक प्रकारचे दरोडेखोरच आहोत. मग व्यायामाचा जो गुरु असेल तुमचा, कोणता गुरु असेल तो बघा. माझे तर सगळे ऑनलाईन आणि ऑफलाईन सगळे गुरु माझे वेट लॉस करण्यासाठी, वेट गेन करण्यासाठी याला गुरुच लागतो. म्हणजे थोडक्यात त्याला वेलनेस कोच म्हणतात, इंग्लिश शब्द येतो. पण जर मराठी प्युअर मराठी सांगायचं असलं तर मग त्याला गुरु लागतो. आणि मेंटॉर म्हणजे गुरु. माझा मेंटॉर ज्योती घोलप आहे आणि स्पॉन्सर आहे Tambe sir, Arjun sir, Kanade sir. हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो मी. आणि हे सगळं करण्यासाठी मला किती महिने लागले? अवघे सात ते आठ महिने लागले. म्हणजे मला बावीस किलो वजन कमी करायला, शुगर बी पीची गोळी गायब करायला, इतके म्हणजे फक्त सात महिन्यामध्ये माझं हे सगळं कवर झाले. आणि आता मी आनंदाचा राजा आहे.
ह्याच दी ह्याच डोळे मी पाहिलाय माझा म्हणजे कशाचा योग बघा तुम्ही आता. आधी लई जादा मी तुम्हाला का बोलत नाही का बाबा, ते जास्त मग पंचटपणा होतो किंवा पगळपणा होतो. आणि मग बघा तुम्हाला कसं करायचं, काय करायचं. ऑनलाईन व्यायाम हा सगळ्यात सोपा चांगला मार्ग आहे. तुम्हाला जर चांगलं आनंदी जीवन जगायचं असेल तर तुम्हाला दुसरं एक उदाहरण देऊ का हो मित्रांनो, का बाबा घरामध्ये नवरा बायकोचं जमत नाही, लक्षात ठेवा, किंवा मुलाबाळांचं जमत नाही. हे घरोघरी मातीच्या चुलीच्या तुम्ही किती लपून ठेवलं तर काही गोष्टी येतच असतात, त्या काही थोडं तुमच्या मनासारखंच होत. मागे एकदा मी एक व्हिडिओ टाकला होता. आता तुमचं किती ऐकतेत लोक घरातले, ज्यावेळेस तुम्ही लग्नाच्या अगोदर होते त्यावेळेस शंभर टक्के होते, लग्न झाल्यानंतर पन्नास टक्क्यावर आले, पत्नी म्हणजे पत्नी पन्नास टक्के तुम्ही पन्नास टक्के, एक मुलगा झाला तुम्ही आले चाळीस टक्क्यावर, दोन मुलं झाले तुम्ही आले तीस टक्क्यावर. लक्षात हे मागे एकदा सांगितले तुम्हाला, परत ते म्हणजे रिव्हिजन दिलं तुम्हाला थोडक्यात. तेव्हा आपलं घरात किती चालतंय किती नाही चालत, परंतु चालण्यासाठी तुमचं शंभर टक्के परत चालेल, पण तुम्हाला ऑनलाईन व्यायाम करावा लागेल, तुमच्या सगळ्या डिसऑर्डर गायब करावं लागतील. कोणासाठी तुम्ही जगू नका, तुम्ही स्वतःसाठी जगा आणि एकदा जगून बघा. आणि ऑनलाईन व्यायाममध्ये खूप मजा येते. आणि त्याला तुम्ही म्हणजे आता काय म्हणतो, मेंटली रिटायर, मेंटली हेल्थ, महत्त्वाची गोष्ट मेंटली हेल्थ, म्हणजे मनाने तुम्ही सुदृढ जर झाला तर शरीराने सुद्धा सुदृढ होणार. हे मी आता तुम्हाला व्हॉट्सॲपच्या म्हणजे रेकॉर्डिंगवरती टाईप करतोय, थोडंफार मागं पुढं म्हणजे.